राष्ट्रीय स्वयंसेवक संघानं देशाची राजधानी दिल्ली इथं आपलं नवीन भव्य कार्यालय बांधलंय. अत्याधुनिक सुविधांनी सुसज्ज असलेलं हे R S S कार्यालय सुमारे चार एकरच्या परिसरात पसरलंय. तीन गगनचुंबी इमारती, त्यात प्रत्येकी बारा मजले असलेलं हे नवं शक्ती केंद्र संघाच्या दिल्लीतील वाढत्या प्रभावाचं प्रतीक मानलं जात आहे. मागील आठ वर्षांपासून केशवकुंजचा पुनर्बांधणी प्रकल्प हा चालू होता, ज्यासाठी तब्बल दीडशे कोटींपेक्षा अधिक खर्च लागल्याचं सांगण्यात येते. दिल्लीतील दीनदयाळ उपाध्याय मार्गावरील भाजप मुख्यालयापेक्षाही R S S चं हे केशवकुंज कार्यालय कित्येक पटींनी मोठं असल्याचं बोललं जातंय, ज्याची वैशिष्ट्ये ऐकून तुम्ही आश्चर्यचकित व्हाल आणि तुमच्या तोंडून आपसुकच बापरे असा शब्द बाहेर नक्की पडेल. सबंध देशभरात हा चर्चेचा विषय बनलाय. यासाठी संघाकडे एवढा पैसा नेमका आला कुठून? पॉवर हाऊस केशवकुंजची वैशिष्ट्ये काय आहेत? R S S चं जुनं ऑफिस कसं होतं? त्याबद्दलची सविस्तर माहिती आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. नमस्कार, मी पद्मजा आणि तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. दिल्लीतील झंडेवालन या भागात R S S चं पहिलं स्थानिक कार्यालय एकोणीसशे एकोणचाळीस मध्ये स्थापन झालेलं होतं. तेव्हापासून त्यात अनेक बदल झाले. एकोणीसशे बासष्ट मध्ये एक मजली इमारत अर्थात जुनी केशवकुंज अस्तित्वात आली. त्यानंतर एकोणीसशे ऐंशीच्या दशकात आणखी एक मजला जोडण्यात आला. सरसंघचालक मोहन भागवत यांनी दोन हजार सोळाला इमारतीची अर्थात नवीन केशवकुंजची पायाभरणी केली. त्यानंतर दिल्लीतील संघाचे सर्व उपक्रम दोन हजार सोळा ते दोन हजार चोवीस पर्यंत भाड्याने घेतलेल्या उदासीन आश्रमामध्ये चालू होते. संघाने आठ वर्षे याच ठिकाणाहून दिल्लीतील कार्यालयीन कामकाज पाहिलेलं आहे. संघाचे पदाधिकारी सप्टेंबर दोन हजार चोवीस पासून हळूहळू नवीन इमारतीत स्थलांतरित होऊ लागले आणि आता त्यांनी उदासीन आश्रमातील कार्यालय पूर्णपणे रिकामं केले. नागपूर आणि मध्य प्रदेश नंतर दिल्ली हे तिसरं ठिकाण आहे जिथं R S S न आपलं कार्यालय स्थापन केलंय. पाच लाख चौरस फूट क्षेत्रफळ असलेलं प्रत्येकी बारा मजली, तीन उंच टॉवर्स, दोनशे सत्तर कार साठी पार्किंगची जागा, तेराशेहून अधिक लोक बसू शकतील अशी तीन अत्याधुनिक सभागृह, संशोधनासाठी खास डिझाईन केलेलं ग्रंथालय, आरोग्य सुविधांसाठी रुग्णालय, विश्रांतीसाठी मोठं लॉन, मातीच्या दिव्यांनी विद्युत दिव्यांचं स्थळ जिथं बनवलेलं हनुमान मंदिर, अशी एक ना अनेक केशवकुंजची वैशिष्ट्ये आहेत, जिथे दिल्लीतील संघटना बुधवारी पूर्णपणे स्थलांतरित झाली आहे. दिल्लीतील या मुख्यालयाची रचना गुजरातमधील वास्तुविशारद अनुप दवे यांनी केली आहे. ते यापूर्वी गुजरात सरकारच्या प्रकल्पांशी संबंधित होते. R S एसच्या या केशवकुंज मुख्यालयात बारा मजली तीन गगनचुंबी टॉवर्स आहेत. साधना, प्रेरणा आणि अर्चना अशी त्यांची नावं आहेत. या टॉवर्समध्ये एकत्रितपणे तीनशे खोल्या आहेत. कार्यालयीन जागा, कॉन्फरन्स हॉल, सभागृह देखील आहेत. साधना हे पहिलं टॉवर प्रशासकीय कार्यालयांसह प्रांत कार्यालय म्हणून काम करेल. या दहाव्या मजल्यावरती एक ग्रंथालय आहे ज्यामध्ये आठ हजार पाचशे पुस्तकं आहेत, जी सर्वसामान्य लोकांसाठी देखील खुली असतील. प्रेरणा हे दुसरं टॉवर प्रवासी कार्यकर्त्यांसाठी डिझाईन केलेलं आहे. यात नवव्या मजल्यावरती पत्रकारांसाठी समर्पित एक हॉल देखील आहे.
संघाचे प्रमुख मोहन भागवत जेव्हा जेव्हा राजधानीला भेट देतील तेव्हा ते याच इमारतीत राहतील. अर्चना हे तिसरं टॉवर इतर शहरांमधून येणाऱ्या सहाय्यक कर्मचाऱ्यांसाठी आणि भेट देणाऱ्या सदस्यांसाठी राखीव असेल, ज्यात ऐंशी खोल्या आहेत. प्रेरणा आणि अर्चना टॉवर्सच्या मध्ये एक मोकळी जागा आहे, ज्यामध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे संस्थापक केशव बळीराम हेडगेवार यांचा पुतळा देखील आहे. इमारतीच्या तळमजल्यावर रहिवासी पर्यटकांना सेवा देण्यासाठी पाच खाटांचं रुग्णालय देखील बांधण्यात आलेलं आहे. तर भोजनालयात एकाच वेळी ऐंशी लोक बसू शकतात. इमारतीमध्ये सांडपाणी, कचरा प्रक्रिया व्यवस्थापित केली जाईल. विशेष म्हणजे इथं सौर ऊर्जा हा विजेचा प्राथमिक स्रोत असेल. लाकडाची बचत करण्यासाठी इमारतीत एक हजार ग्रॅनाइट फ्रेम्स वापरण्यात आलेले आहेत. इमारतीच्या खिडक्या राजस्थान आणि गुजरातमधील पारंपरिक वास्तुकलेपासून प्रेरित असलेल्या दर्शनी भागांनी सजवलेल्या आहेत. इमारतीच्या जाळ्यांवर स्वस्तिकची चिन्ह लावण्यात आलेली आहेत. संपूर्ण कॉम्प्लेक्स अशा प्रकारे बांधलं गेलंय की तिथे प्रकाश आणि हवा नक्की मिळेल. येथे तीन मोठी सभागृह असून त्यांची क्षमता तेराशेहून अधिकची आहे. यातील एका सभागृहाचं नाव हे राम मंदिर चळवळीचे प्रमुख नेते अशोक सिंघल यांच्या नावावर ठेवण्यात आलेलं आहे. महत्वाच्या चर्चांसाठी जागा मिळावी यासाठी अनेक हॉल देखील उपलब्ध आहेत, ज्याची क्षमता ही सहाशे लोकांची असेल. संपूर्ण इमारत ही सीसीटीव्ही कॅमेऱ्यांनी सुरक्षित आहे. तर सुरक्षा आणि सुव्यवस्था सुनिश्चित करण्यासाठी सी I S F चे सुरक्षा कर्मचारी देखील त्या परिसरात तैनात केलेले आहेत. केशवकुंज या भव्य इमारतीत आर एस एसच्या भवितव्यासाठी वैचारिक धोरणात्मक निर्णय हे घेतले जातील. कार्यक्रम, प्रशिक्षण आणि मोठमोठ्या मेळाव्यांचं आयोजन इथं केलं जाईल. आर एस एस चे मुख्यालय जरी नागपुरात असलं तरी दिल्लीतील केशवकुंजची स्थापना भारताच्या राजधानीत संघटनेची पाळंमुळं मजबूत नक्की करेल. देशाचं एक प्रमुख शक्ती केंद्र म्हणून केशवकुंज ओळखलं जाईल. महत्वाची गोष्ट म्हणजे या केशवकुंजच्या पुनर्बांधणीसाठी सुमारे दीडशे कोटीहून अधिकचा खर्च लागलाय. हा खर्च पंचाहत्तर हजारहून अधिक लोकांच्या योगदानातून उभा करण्यात आल्याचं आर एस एस पदाधिकारी सांगतात. ही लोक आर एस एस संघटनेशी प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या जोडली गेलेली आहेत. पाच हजारापासून ते पाच लाखांपर्यंत असं देणगीचं स्वरूप असल्याचं पदाधिकारी सांगतात. बांधकामाचा हा सर्व खर्च खरंच कार्यकर्त्यांच्या देणगीतून झालाय की याला भाजप पक्षाने हातभार लावलाय असा प्रश्न दुसरीकडे विचारला जातोय. तर करोडो रुपये खर्च करून एवढं भव्य कार्यालय उभं करण्याची गरज काय अशी ही चर्चा सध्या रंगली. दरम्यान एकोणीस फेब्रुवारीला राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे प्रमुख मोहन भागवत यांच्या उपस्थितीत या नवीन मुख्यालयात पहिला कार्यकर्ता मेळावा आयोजित देखील करण्यात आलेला आहे. तर या सगळ्यावर तुमच्या प्रतिक्रिया काय आहेत त्या आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.